जे पण माझे दोस्त आहे ना, माझ्यामुळे शक्ती आलेली आहे त्यांच्यामध्ये.
हा, असं का? शक्तिमान, बरोबर आहे, बरोबर आहे. शिवमुळे शक्ती आली आहे बरं का. हम्म.
पूर्ण देशात माझं नाव आलेलं आहे, म्हणून मधून मधून शक्ती इकडे तिकडे पसरत आहे.
मग असं का बा?
गप्पा करतो, काही गप्पा करतो आज.
बापरे, तुला बोलता पण छान येतं रे तुला.
लय गप्पा करतो. अरे त्याला गप्पा करणारच पाहिजे.
माझा पण शिवराज आहे की नाही? माझा पण शिवराज आहे तो गाडीत बसलेला, बघ तू, त्याला पाहून तुला भीती
क्लॅप कर तू, खाली टाक, खाली टाक ना. हा द्या सोडून. बस शिव, सोड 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 शिव. हा मग इथे एक काम कर, इथे बघ सावली, हे बघ इथे सावली, त्या झाडाजवळ सावली आहे. कुठे? ऐ तू कुठे? तिकडे नाही जायचं ना. हे इथं सावली आहे शिव, इथे ये, इथे मी तुला बसून देतो. ही काडी घे, या काडीसोबत खेळ बस इथे. बस ही सावली बस. तुला खायला देऊ काही?
की त्रास होतो.
हा हो हो,
हा, सुरक्षा होणार आहे या उन्हामुळे.
नाही नाही बोल ना.
त्याला ऊन कमी लागते ना, धूप कमी होते जमिनीत.
सध्या अकाउंट नाही रे, नाही ना सध्या नाही.
ही पण सापडली आहे.
हो.
आपण हे खाली घेऊन जाणार आहे का कचरा?
नाही नाही नाही, इथंच राहू दे, इथेच टाकून द्या.
इथेच राहू दे.
हां इथेच राहू दे. ते हे याच्यावाले येतात यवतमाळवाले, मग ते हे जाळून टाकतात त्यांच्या याच्यामध्ये 15-20 लोक.
हो हो.
संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त आणि स्वातंत्र्य सेनानी तात्या टोपे यांच्या जयंतीनिमित्त आज दोन जखमी जे कबूतर होते ते आज इथे सोडण्यात आले. त्यानिमित्ताने आज वन्यजीव सोयरे आम्ही आज इथे येऊन पक्षी सोडून दिले.
आज वन्यजीव सोयरे बुलढाणा काल झालेल्या संत सेवालाल जयंती निमित्ताने तसेच आज असलेल्या तात्या टोपे यांच्या जयंती निमित्तानं जखमी अवस्थेत दोन कबूतर आम्हाला बुलढाण्याला मिळाले होते. त्याला मुक्त करण्यासाठी, जंगलामध्ये सोडून देण्यासाठी, तसंच संत सेवालाल महाराज तसेच तात्या टोपे यांच्या जयंतीनिमित्तानं ही जी संत सेवालाल टेकडी आहे तिचं मागे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये जी झाडं लावली होती, मध्यंतरीच्या काळामध्ये त्या झाडांचं संवर्धन व्हावं या दृष्टिकोनातून प्रयत्न झालेच, पण आजही त्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही कबुतराला सुद्धा जंगलामध्ये सोडलेलं आहे. आणि या टेकडीवर जी झाडं लावली आहे त्याची अवस्था पाहण्यासाठी, कारण आता प्रखर ऊन तापतं आहे, त्या निमित्तानं त्याला पाणी देणं, स्वच्छता करणं या दृष्टिकोनातून आज आम्ही इथे जमलेलो आहोत. वन्यजीव सोयरे यांचा एकच ध्यास आहे.
एकच ध्यास.
वनांचा विकास.
जय वन्यजीव सोयरे.
जय वन्यजीव सोयरे.
जय हिंद, जय भारत.
जय हिंद, जय भारत.
एकच ध्यास.
वनांचा विकास.
एकच ध्यास.
वनांचा विकास.
जय वन्यजीव सोयरे.
जय वन्यजीव सोयरे.